पहा किती छान झालेले आहेत आपले मोदक, एकदम मार्केटच्या मोदकपेक्षाही भारी, हो ना? तर आज आपण एकदम चविष्ट आणि रवाळ मऊसूत असे रसमलाई मोदक बनवत आहोत. नमस्कार, varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून स्वागत. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपला हा मोदकचा चौथा प्रकार आहे. हे मोदक फक्त 15 मिनिटात तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रसमलाई मोदक हे आपण पनीरपासून बनवणार आहोत. तर इथे मी एक ताजं आणि असं कडक असं 50 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्याचे तुकडे करून घेऊयात. आपल्याला असं लवचिक किंवा एकजीव झालेलं पनीर हवं आहे, म्हणून हे पनीर आपण आता 1 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेऊयात. हे बघा, इथं मिक्सरला आता मी 1 मिनिटासाठी फिरवून घेतलेलं आहे. हे पनीर एकदम फाईन असं, एकदम चिकट असं लवचिक तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये कसलेही पनीरचे कण असे राहिलेले नाहीत, एकदम फाईन तयार झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय की आपलं पनीरचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण तूप घालून घेऊ. तूप थोडंसं गरम झालं की ते 1/3 कप आपल्याला दूध घालायचं आहे. या दुधामध्ये मी केसर भिजू घातलेली होती. केसरमुळे आपल्या मोदकला छान कलर येतो. केसर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तरी स्किप केली तरीही चालेल. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि अर्धा कप आपले मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करायची आहे. तर इथं जर गॅस चालू असेल आणि आपण मिल्क पावडर मिक्स केली तर मिल्क पावडरच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण या गुठळ्या होऊ नयेत म्हणून गॅस बंद करूनच पूर्णपणे मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. तर विस्करणेही तुम्ही मिक्स करू शकता किंवा एखाद्या चमच्यानेही करू शकता. बघा, आता चांगली मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स झालेली आहे आणि आपण गॅस सुरू करूया. गॅस जरी सुरू केला तरीसुद्धा गॅसची फ्लेम ही आपल्याला मंद ठेवायची आहे, कारण मिल्क पावडर ही पॅनला चिटकू शकते. तर 1 चमचा साखर घालू आणि आता हे आपल्या चमच्याने सतत हलवत राहायचं आहे, कारण हे मिल्क पावडर आहे ती आपल्या पॅनला चिटकू शकते आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. आणि आपण जे पनीर मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते पण पनीर आपण इथे घालून घेऊया. आणि आता पनीर आणि हे मिल्क पावडर आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथं आपण मार्केटमधला खवा वापरणार नाही आहोत. आपल्याला हे रसमलाईसाठी, रसमलाई मोदकसाठी खव्याचं टेक्स्चर हे आता इथं मिल्क पावडर आणि 5 ते 7 मिनटं सतत असं हलवल्यानंतर आपलं हे मिश्रण तुम्ही बघू शकता की आता चांगलं घट्ट झालेलं आहे आणि थोडंसं अजून ते ओलं आहे, त्याच्यामुळे असं पॅनला चिटकत आहे. आपलं सतत हे चमच्याने असंच हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपण सतत हलवून घेऊ, त्यामुळे हे मिश्रण असं पॅनला कुठेही लागणार नाही. नाहीतर हे जर मिश्रण आपल्या पॅनला चिकटलं किंवा तर करपट वास आपल्या मोदकला येऊ शकतो, त्यामुळे सतत हे हलवत राहायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकताय की आपल्या या मिश्रणाला पिवळा कलर चांगला आलेला आहे, तो फक्त दुधामध्ये केसर घातले आहे त्यामुळे आलेला आहे. आता बऱ्यापैकी आपल्या या मिश्रणातला ओलावा तो कमी झालेला आहे आणि पॅनपासून हे मिश्रण बघा आता सुटत आहे. त्यामुळे आता मी गॅस बंद करते आणि असंच थोडंसं अर्धा मिनिट हलवून घेते. आणि आता इथं माझ्याकडे रसमलाई इसेन्स आहे, तर 2 ड्रॉप मी रसमलाई इसेन्स घातलेला आहे आणि मला थोडासा पिवळा कलर अजून हवा आहे, म्हणजे रसमलाई मोदक छान दिसतात म्हणून मी येलो कलरचे असा फूड जेल कलर 2 ड्रॉप इथं घातलेले आहेत आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथं आता रसमलाई इसेन्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी वेलची पावडर घातली तरी चालेल. अर्धा टीस्पून वेलची पावडर घालू शकता. तर मी ड्रायफ्रूटसुद्धा घातले आहेत इथं, बदाम आणि काजू आणि पिस्ताचे काही काप केलेले आहेत. ते मी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. रसमलाई मोदकमध्ये हे छान दिसतात आणि छान चव येते. तर आता हे सगळं आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला इथं चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर आपण चांगलं मऊ करून घेतलं नाही तर आपलं मोदक बनवल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेचच आपल्या मोदकलाच अशा चिरा पडल्या जातात. तर त्यामुळे हे मिश्रण आपलं चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हाताने चांगलं असं मळून घेऊया. एक बाइंडिंग असा गोळा चांगला मऊ तयार करून घेतलेला आहे मी इथे, चांगलं मऊ झालेला आहे बघू शकता इथं. आणि आता आपल्याला ह्या साच्यामध्ये मोदकचा साचा घेतलेला आहे, साच्याला थोडं तूप लावून घेऊया, म्हणजे हे मिश्रण या साच्याला चिकटणार नाही. आणि आता दोन्ही बाजूला असं थोडं थोडं मिश्रण करून आपल्याला हे एक मोदक तयार करायचा आहे. तर इकडच्या साईडला सुद्धा घालून घेऊया आणि असं पूर्ण हा साचा बंद करून घेऊ. खालून पण आपलं हे मिश्रण चांगलं दाबून घ्यायचं आहे. आणि साचा पूर्ण असं बंद केल्यानंतर जे एक्स्ट्रा हे मिक्सचर बाहेर आलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि असं पूर्ण पॅक झाल्यानंतर आता आपण हे साचा उघडूया. तर आता ह्या साचा उघडल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपला किती छान मोदक तयार झालेला आहे आणि बोटांनी अलगद काढून घेतलेला आहे. बघा अगदी सुंदर, अजिबात त्याला असं कडकपणा नाही, एकदम मऊसूत असा मोदक तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये ठेवून देऊ. आता इथे दुसरा मोदकसुद्धा आपण असंच बनवूया. तर इथे तुम्ही बघू शकताय की बघा हे रसमलाई मोदक अगदी झटपट तयार होतात आणि फक्त 15 मिनिटातच आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आणि हे मोदक मार्केटपेक्षा मोदकपेक्षाही एकदम चवीने छान लागतात आणि अजिबात कडक नसतात, एकदम मऊसूत बनतात. एकदम रसमलाईसारखे मोदक असल्यामुळे घरातील सर्वांना आवडतात, लहान मुलांना विशेषतः खूप आवडतात. आता बघा बोलता बोलता हा दुसरा मोदकसुद्धा आपला तयार झालेला आहे.
आणि आता हा मोदकसुद्धा अलगद आपण काढून घेऊ. आणि बघा किती छान तयार झालेला आहे आपला रसमलाई मोदक. आणि एक म्हणजे फक्त सुरुवातीच्याच पहिल्या मोदकलाच आपण साच्याला तूप लावलेलं होतं, परत नंतर बाकीच्या मोदकला आपण साच्याला तूप लावायचीही गरज नाही आणि पटकन आपले मोदक सगळे हे तयार झालेले आहेत. तुम्ही या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी हे रसमलाई मोदक नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.